देशात केंद्र सरकारने मागील दहा वर्षात एकशे एकोणसत्तरहून अधिक श्रेणीतील कामगारांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. ई श्रमिक कार्डच्या माध्यमातून कामगारांना सक्षम करण्यासाठी केंद्रातील मोदी सरकार प्रयत्नशील आहे. आज देश चालवणारे आणि देश बनवणारे श्रमिक आहेत, त्यामुळेच केंद्र सरकार श्रमिकांच्या हिताचे काम करत असल्याचे प्रतिपादन भारतीय जनता मजदूर सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष अर्णब चॅटर्जी यांनी केलं आहे. न्यू पुणा क्लब येथे भारतीय जनता मजदूर सेल महाराष्ट्र राज्याचे ओळखपत्र व सभासद कार्डचे वितरण आणि ई श्रमिक कार्डाची नोंदणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी चॅटर्जी बोलत होते. याप्रसंगी भारतीय मजदूर सेलचे राष्ट्रीय सचिव संजय अग्रवाल, राष्ट्रीय युवा अध्यक्ष दीपक शर्मा, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष जयेश टाक, भारतीय जनता मजदूर सेलच्या महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष आणि कार्यक्रमाच्या आयोजक ज्योती सावर्डेकर, भाजप व्यापारी संघ पुणे अध्यक्ष उमेश शहा, निवृत्त I P S अधिकारी विजय चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते राज्यातील विविध शहरातून आलेल्या शंभरहून अधिक पदाधिकाऱ्यांना ओळखपत्रांचे वाटप आणि ई श्रमिक कार्डाची नोंदणी तसेच सभासदांना सदस्य प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. याप्रसंगी ओळखपत्र आणि ई श्रमिक कार्डाची नोंदणी केलेले पदाधिकारी निलेश मकवान, ॲडव्होकेट प्रणाली चव्हाण, यतीन माने, मुंबईचे संतोष कसबे, कोल्हापूरच्या अरुणा कवठेकर यांनी देखील मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विजय चव्हाण यांनी केलं तर सूत्रसंचालन संदीप प्रभाळे यांनी केलं.
आज महाराष्ट्र स्टेट में पुणे शहर में ज्योति दीदी, हमारा भारतीय जनता मजदूर सेल का जो अध्यक्ष है महाराष्ट्र स्टेट का, उनका नेतृत्व में स्टेट कमेटी का हर एक व्यक्ति को उनका आइडेंटिटी कार्ड दिया गया है. सिर्फ स्टेट कमेटी नहीं, डिस्ट्रिक्ट कमेटी भी था. डिस्ट्रिक्ट और स्टेट कमेटी को हम लोग आज अपना परिचय पत्र, आइडेंटिटी कार्ड, बीजीएम भारतीय जनता मजदूर सेल का वो हम लोग दे चुके हैं. आज आज हमारा जो कार्यक्रम थे, कारण एक ही है कि मंडल से लेके विधानसभा, विधानसभा से लेके लोकसभा से लेके स्टेट तक हर व्यक्ति को <coughs> गवर्नमेंट ऑफ इंडिया का जो प्रधानमंत्री दफ्तर से जो घोषणा हुआ ई श्रम कार्ड का अंदर लाना चाहिए, वही कैंप करने के लिए आज हम लोगों का मीटिंग था ज्योति दीदी का नेतृत्व में स्टेट कमेटी का.
त्यांच्या विषयावरती खूप साऱ्या गोष्टी आपल्याकडं सरकारने दिलेल्या आहेत, त्यांना सुविधा दिलेल्या आहेत, त्या त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी माझ्या उमेदवारांकडनं मी अपेक्षित करते की त्यांनी त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला जर अशा काही घटना या स्तरावर होणाऱ्या घटना जर मला क-, तुम्ही वेळोवेळी सांगत राहिलात तर निश्चित मी तुमच्याच बरोबर, मी तुमच्यामधली म्हणूनच एक काम करू इच्छिते.
कारण वेळोवेळी कुणाच्याही जे काही प्रसंगी कुठला म्हणजे रिक्षा चालक असतील किंवा कामगार असतील यांचे प्रश्न माझ्यापेक्षा तुमचा प्रवास, तुमचे सतत नजरा, तुम्ही तिसरा तिसरी नजर आहात खरं तर, त्यामुळे तुमच्या माध्यमातूनच मी त्यांच्यापर्यंत पोहोचायचं हेच मी ठरवलंय आणि आपण त्यांच्यासाठी कार्यरत असायचं. तुम्ही माझ्यापर्यंत ते आणायचं आणि मी तुमच्या बरोबरीने त्यांच्यासाठी उभं राहायचं. सांगितलं मी त्यांच्यासाठी सुद्धा काही संकल्पना आणलेल्या आहेत. म्हणजे जसं आता कचऱ्यामधून तुम्हाला माहिती आहे जागोजागी सगळीकडं बॅनर लागतायत, बॅनरमधनं कचरा जो आहे तो फेकला जातोय, तर त्याच्या अनुषंगानं सुद्धा आपण काही ग्रो बॅक करायचा प्रयत्न करतोय की जर या मजुरांना त्या दिवशी काम नाही मिळालं आणि त्यांची जर हे शिकण्याची अशा काही प्रकल्प शिकण्याची आणि ते करण्याची जर तयारी असेल तर त्यांना आपण ह्याच्यामध्ये सामील करून ते काम करणार आहोत.